मराठी माणसांना हक्काची जाणीव करणारा मनसेचा व्हिडिओ. प्राणी संग्रहालयात अडकलेल्या वाघासारखी मराठी माणसाची अवस्था. महाराष्ट्रात मराठी अधिराज्य असताना मराठी माणूसच पोरखा. माजी आमदार नितीन भोसलेंचा शिवसेनेमध्ये प्रवेश. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये झाला पक्षप्रवेश. निवडणुकीच्या तोंडावर शिवसेनेमध्ये इनकमिंग सुरू. पार्थ पवारांनी कवडीमोल किमतीमध्ये जमीन केली खरेदी, याबाबत कधी उत्तर मिळणार? अंजली दमानिया यांची एक्सपोस्ट करत केली विचारणा. राहुल नार्वेकरांविरोधात मुंबई हायकोर्टात याचिका. बबन महाडिक यांच्यासह इतर उमेदवारांनी केली याचिका दाखल. बबन महाडिक कुलाब्यातील इच्छुक उमेदवार. इच्छुक उमेदवारांना अर्ज भरू न दिल्याचा याचिकेमध्ये आरोप. राज ठाकरेंचा पश्चिम मुंबई उपनगराचा दौरा. गोरेगावच्या प्रभागांना भेटी, तर मालाड, दहिसर इथेही भेट घेऊन उमेदवारांशी साधणार संवाद. मीरा भाईंदर येथे भाजप शिवसेनेतील संघर्ष आणखी वाढला. नरेंद्र मेहता हे कलंकित आमदार, प्रताप सरनाईक यांची टीका, तर सरनाईक हे भूमाफिया असल्याचा नरेंद्र मेहता यांचा आरोप. आमदार अब्दुल सत्तारांकडून महावितरण अधिकाऱ्यांची भेट. विविध विषयांसंदर्भात भेट. शेतकरी आणि नागरिकांना भेडसावणाऱ्या चर्चांबाबत बैठकीत उपस्थित केले प्रश्न. छत्रपती संभाजीनगरसाठी राष्ट्रवादीकडून जाहीरनामा प्रसिद्ध. पुणे बारामतीसारखा विकास साधायचा आहे, आमदार सतीश चव्हाण यांचं वक्तव्य. प्रचार वाहनास परवानगी मिळत नसल्यानं उमेदवारांचा महापालिकेमध्ये गोंधळ. प्रचारात अडथळा येत असल्याचा आरोप, तर निवडणूक प्रक्रियेमध्ये असमान वागणूक दिली जात असल्याचाही केला आरोप. देशपांडे रागावतील पण पक्ष सोडणार नाही, किशोरी पेडणेकर यांनी व्यक्त केला विश्वास. संदीप देशपांडे यांच्या नाराजीवर केलं भाष्य.
माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.